लोकसभेची निवडणूक एकोणीस एप्रिलपासून एक जूनपर्यंत चालणार आहे. maharashtra त पाच तर देशामध्ये सात टप्प्यात निवडणूक होणार आहे. या अनुषंगाने प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अशामध्ये स्टार प्रचारक म्हणून एकनाथ शिंदे यांनी चाळीस नावं जाहीर केली आहेत. यामध्ये स्वतःच्या पक्षांच्या नेत्यांऐवजी मित्रपक्षांच्या नेत्यांनाच अधिक भरणा दिसतोय. यामध्ये कोण कोण दिग्गज मंडळी शिंदेंच्या शिवसेनेचे स्टार प्रचारक आहेत तेच या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो व लाईक जरूर करा. काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पक्षानं maharashtraतील त्यांच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली. त्यानंतर ajitpawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंही आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आणि आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने सुद्धा आपल्या चाळीस स्टार प्रचारकांची नावं जाहीर केली आहेत. यामध्ये पंतप्रधान narendramodi, केंद्रीय गृहमंत्री amitshah, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda, केंद्रीय मंत्री nitingadkari, ramdasathawle, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष chandrasekharbawankule, उपमुख्यमंत्री ajitpawar, राष्ट्रवादीचे नेते prafulpatel, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष mahadevjankar, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांच्यासह अनेक महत्त्वाची नावं या यादीमध्ये आहेत. परंतु ही सर्व नेते मंडळी मित्रपक्षांची आहेत. शिवसेनेतले नेतेही या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये आहेत. त्यांच्या नावावर एक नजर टाकूयात. शिवसेनेच्या नेत्यांमध्ये रामदास कदम, गजानन कीर्तीकर, आनंदराव अडसूळ, खासदार मिलिंद देवरा, मंत्री गुलाबराव पाटील, shivsena नेत्या नीलम गोऱ्हे, मीना कांबळी, खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री उदय सामंत, मंत्री शंभूराज देसाई, मंत्री दीपक केसरकर, मंत्री अब्दुल सत्तार, मंत्री तानाजी सावंत, मंत्री संदीपान भुमरे, मंत्री दादाजी भुसे, मंत्री संजय राठोड, आमदार भरत गोगावले, माजी मंत्री दीपक सावंत, आमदार संजय गायकवाड, आमदार संजय शिरसाट, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार मनीषा कायंदे, मुख्य समन्वयक नरेश म्हस्के, प्रवक्त्या ज्योती वाघमारे, प्रवक्ते राहुल लोंढे, उपनेते कृपाल तुमाने, आमदार आशिष जयस्वाल, पूर्व विदर्भातील shivsena संघटक किरण पांडव हे नेते शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार करतील. त्यामुळे आता पंतप्रधान नरेंद्र मोदींसह चाळीस जणांची फौज maharashtraत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या प्रचाराचा धुरळा उडवणार आहे. शिवसेनेतील बंडानंतर पहिल्यांदाच निवडणूक होत असल्याने उद्धव ठाकरे यांच्या बाजूने शिंदे आणि सहकाऱ्यांवर जोरदार प्रहार होणार आहे. त्यामुळे त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी एकनाथ शिंदे आणि सहकारी देखील सज्ज असणार आहेत. शिवसेनेच्या प्रचाराचा एकूणच बाज बघता दोन्ही बाजूकडून जहाल प्रचार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या निवडणुकीतला प्रचार कोणतं टोक गाठेल हे सांगणं सुद्धा कठीण आहे. तुम्हाला शिंदेंच्या शिवसेनेच्या या स्टार प्रचारकांबाबत काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी for the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.